उपवासाच्या दिवशी जेव्हा तेलकट तुपकट अजिबात नकोसं वाटतं तेव्हा हे असे झटपट होणारे उपवासाचे डोसे पटकन करता येतात. नमस्कार, मी श्रद्धा स्वागत करते तुम्हा सर्वांचं श्रद्धाज रेसिपीजमध्ये. आज हे उपवासाचे डोसे करूयात. हां, त्यासाठी इथे मी ही एक वाटी वरई घेतली. ज्या वाटीने आपण वरई घेतली त्याच वाटीने पाव वाटी साबुदाणा घ्यायचा आहे. आता हे दोन्ही आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. बघा, साबुदाणा आणि वरई मी स्वच्छ धुवून घेतले. आता यामध्ये पाणी घालायचे आणि झाकून साधारण तासभर आपण हे भिजत ठेवणार आहोत. साधारण तासभर झालेला आहे. बघा, वरई आणि साबुदाणा छान भिजला आहे. साबुदाणा या प्रकारे बोटचेपे व्हायला हवा. आता यामधलं सगळं पाणी आपण काढून टाकायचे. बघा, पूर्ण पाणी मी वेळून घेतले. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे मिश्रण घालायचे. माझं हे भांडं लहान असल्यामुळे मी दोनदा हे वाटून घेणार आहे. यामध्ये एक कच्चा बटाटा घालायचा आहे. यातील मी अर्धा बटाटा इथे घालते आणि हा अर्धा पुन्हा वाटायला ठेवला आहे. हां, 2 मिरच्या घालायच्या, अर्धा इंच आलं या प्रकारे चिरून घालायचे, अगदी जरासं जिरं घालायचे आणि थोडासा ओला नारळ घालायचा आहे. आता हे सगळं आपण मिक्सरला पाणी न घालता अगदी बारीक कंदासारखं वाटून घ्यायचं आहे. बघा, अजिबात पाणी न घालता मी हे अगदी बारीक वाटून घेतलं आहे. पुन्हा हे उरलेलं मिश्रण फिरवून घेते. हां, उपवासाच्या डोस्यासाठी लागणारं हे बॅटर आपलं तयार आहे. यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि सगळं व्यवस्थित छान हलवून घ्यायचं आहे. बघा, आपण अजिबात पाणी नाही घातलं तरीसुद्धा या मिश्रणाची कन्सिस्टन्सी अगदी योग्य आहे. पण जर हे मिश्रण तुम्हाला जरासं घट्ट वाटत असेल तर मात्र किंचित पाणी घाला. आता आपण लगेचच डोसे करायला घेऊयात. डोसे करण्यासाठी इथे मी गॅसवर तवा ठेवला आहे. तवा छान गरम झाला की लगेचच यावर हे एक पळी बॅटर घालायचे आणि एकाच दिशेने छान गोलाकार फिरवून घ्यायचे.
थोडंसं तेल सोडायचं. वरच्या बाजूनी हे मिश्रण जरासं कोरडं जाणवू लागलं की लगेचच डोसा उलटून घ्यायचा आहे. आता दुसरी बाजूही छान भाजून घ्यायची. मस्त असा गरमागरम उपवासाचा डोसा आपला तयार आहे. या प्रकारे सगळे डोसे करून घेते. हे डोसे आपण मस्त अशा नारळाच्या चटणीसोबत सर्व करू शकतो, पण मी मात्र इथे मस्त असं गोड दही घेतलं आहे. अगदी प्रामाणिकपणे सांगायचं झालं तर हे डोसे अगदी गरमागरम छान लागतात, पण जसे जसे ते गार होतात तसे तसे थोडेसे वातड होत जातात. त्यामुळे गरमागरम करायचे आणि गरमागरम खायचे. रेसिपी आवडली असेल तर तुमचे अभिप्राय मला जरूर कळवा. धन्यवाद.